जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. शुद्ध भाव. कस्तुरीचे अंगी मिनली मृत्तिका, मग वेगळी का येईल लेखू. तयापरी भेद नाही देवभक्ती, संदेहाच्या युक्ती सरो द्यावा. इंधने ते अंगी संयोगाच्या गुणे, सागरा दरुषणे वोहोळतोची. तुका म्हणे साक्षीचे वचन, येथे तो कारण शुद्ध भाव. कस्तुरीत माती मिसळली तर ती वेगळी असते का? त्याचप्रमाणे देव आणि भक्ताचे नाते आहे, त्यामध्ये भेद नाहीत. याविषयी काही वेगळे असेल तर तू दूर करावे. अग्नीच्या योगाने लाकडे अग्नी होतात, ओढे समुद्राला मिळून समुद्र होतात. तुकाराम महाराज म्हणतात, माझे हे अनुभवाचे बोल आहेत, शुद्ध भावाचेच केवळ प्रयोजन आहे. जय जय राम कृष्ण हरी.